की उद्याचं आपलं अकोला बंद आणि मोर्चाचं नियोजन जे होतं ते आपण तात्पुरतं स्थगित करीत आहोत.
स्थगित जो मोर्चा आणि आंदोलन आहे बंद, ते आम्ही मागे घेतले, हे आपल्या माध्यमातून सांगतो.
अकोले नगर पंचायतनं मोठ्या प्रमाणात करवाढ केली होती. यामुळे मालमत्ताधारक, रहिवासी व व्यापारी यामध्ये असंतोष होता. अकोले शहरातील व्यापारी व मालमत्ताधारक यांनी दोन मीटिंग घेऊन असंतोष व्यक्त केला होता. या करवाढीला विरोध म्हणून अकोले शहर बंदची हाक पुकारली होती. त्याचप्रमाणे मोर्चा काढून निषेध करणार होते. आज अकोले शहरामध्ये मालमत्ताधारक व नगरपंचायत अधिकारी मीटिंग पार पडली. यामध्ये व्यापाऱ्यांच्या आक्रमक झालेल्या भावना लक्षात घेऊन नगराध्यक्ष बाळासाहेब वडजे, उपनगराध्यक्ष शरद नवले यांनीही का करवाढ यावर हरकती नोंदवण्यात याव्या, तसेच तात्पुरती ही करवाढ मागे घेण्यात येईल असं आश्वासन दिलंय. अकोले व्यापाऱ्यांनी मोर्चाचं आंदोलन तसेच अकोले बंदची घोषणा केली होती, ती मागे घेतली. यामुळे अकोले शहरात बंद मागे घेतला असून आपली दुकाने सुरू ठेवावीत असं सांगण्यात आलंय. Swarajya Mazaसाठी संपादक आबासाहेब मंडलिक, अकोले, अहिल्यानगर.
तर सगळेच लोक, गणेशराव, दत्ता सगळे बोललेले आहेत. परंतु हे सगळं ठरवत असताना सुद्धा अकोला शहर आणि महाराष्ट्रातली बाकीची शहरं याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. म्हणजे आपण जरी दहा वर्षापूर्वी आपल्याकडे नगरपंचायत आली असेल, पण आजही आपण जुन्या ग्रामपंचायतच्याच अवस्थेत आहोत. म्हणजे अकोले शहराची मधली चार वार्ड जर सोडली तर आमचं शकेवाडी असेल, आमची पानसरवाडी असेल, आमचं शेटेमाळा असेल, आमचा इकडे गुरवझाप, आमचा माळीझाप. कारण आता नवीन मूल्यांकनामध्ये, नवीन सर्वेमध्ये मनकर साहेब, आमच्या माळीझापमधल्या शेतकऱ्याचा गोठा येणार आहे, आमच्या शेतकऱ्याची चाळ येणार आहे, आमच्या शेतकऱ्यांनी तिथं बांधलेले छोटे छोटे झोपडे सुद्धा त्याच्यामध्ये येणार आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या तुमच्या नवीन मूल्यांकनाचा, नवीन सर्वेचा फटका हा आमच्या सगळ्या भागाला बसणार आहे. त्याच्यामध्ये अनेक लोकांच्या जमिनी आहेत, त्यामध्ये राहणारे आमच्या लोकांची वाटेकरी आहेत, त्यांच्या छोट्या छोट्या खोल्या आहेत, त्या सगळ्या रेकॉर्डेड येणार आहेत. म्हणजे ज्या पद्धतीनं नुसत्या अकोले शहराच्या कमर्शियल बाबतीमधले जे धोरण तुमचं आहे, त्याचबरोबरीनं बाकीच्या सुद्धा लोकांचा आपल्याला या निमित्ताने विचार करावा लागेल. नवीन कर रचनेनुसार, नवीन आकारणीनुसार अकोले शहरातल्या बांधकामांच्या नोंदणीचा काळ आणि त्यांच्या आयुष्याचा सुद्धा विचार झाला पाहिजे. कारण काही जुन्या इमारती आहेत, नवीन रचनेनुसार त्यांना तुम्ही डायरेक्ट दुप्पट तिप्पट जी आकारणी या ठिकाणी केली आहे त्याचा सुद्धा विचार केला पाहिजे.
दुसरी गोष्ट, याला आपण एक कमिटी किंवा सगळे मिळून जास्तीत जास्त कर कमी कसे करता येतील ते बघू. नसन जमत तर आपण जसं इथून मागे कर आकारणी करत होतो त्याप्रमाणेच करू, घाबरायचं काही कारण नाही.
Yes yes yes.
हो. हा? अरे बाबा, रद्दच होणार ना मग आता तो.
या सूचना म्हणून दिलेल्या आहे तुम्हाला.
अरे रद्दच होणार ना. मग ऐका, आज आज रद्द करता येईल का? जर
आपण नगरपंचायतीचे नगराध्यक्ष, त्यांची सर्व कमिटी, त्याचबरोबर सी ओ साहेब, त्यांचे सर्व प्रशासकीय अधिकारी यांच्याबरोबर साधक बाधक कर आकारणीबाबत चर्चा केली.
मल्लिक साहेब इकडे या.
त्या चर्चेअंती त्यांनी एक निर्णय दिला की ही फेर आकारणी आम्ही स्थगित करीत आहोत आणि पुन्हा फेर आकारणीच्या संदर्भाने नगरपंचायतीची मीटिंग बोलावून पुढील निर्णय घेतला जाईल, तोपर्यंत कर आकारणीच्या संदर्भाने कोणतीही वाटचाल होणार नाही. अशा प्रकारचं एक लेखी निवेदन त्यांच्याकडून आपल्याला प्राप्त झालेलं आहे. याबद्दल मी अकोल्यातील सर्व व्यापारी, नागरिक आणि
बर.
हितचिंतकांच्या वतीने नगरपंचायतीचे नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, सर्व
शिव शिव साहेब.
सी ओ आणि त्यांचे कर्मचारी यांचे सर्वांचे आभार मानतो.
अकोले शहरातील निवासी अनिवासी मिळकतधारक यांनी गेल्या दोन तीन दिवसापासून सक्रिय राहून जे मिटिंगा केल्या, अकोले नगरपंचायतला मोर्चा आणि बंदचं निवेदन दिलं आणि जी कर आकारणी नगरपंचायतनी केली ती लोकांच्या दृष्टीने खूप जाचक होती. मग एक प्रक्षोभक भावना लोकांमध्ये होते. त्या संदर्भाने नगरपंचायतनी पुढाकार घेऊन आज सगळे आंदोलन करते, सगळे व्यापारी, प्रॉपर्टी होल्डर यांची नगरपंचायतमध्ये मिटिंग बोलवली आणि त्यामध्ये सकारात्मक चर्चा झाली आणि नगरपंचायतने आज लेखी आश्वासन दिलं का ही आत्ता जी प्रक्रिया चालू आहे फेरकर आकारणीची, हिला स्थगिती देत आहोत. त्यांची जी भूमिका नगरपंचायतनी घेतली त्याबद्दल सगळ्या शहरातल्या मालमत्ता धारकांकडनं मी त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि उद्या जो अकोले बंद आणि मोर्चा होता तो मोर्चा आम्ही स्थगित केलेला आहे. नगरपंचायतनी जी पुढची फेर आकारणी करायची त्यावेळेस अकोल्यातले व्यापारी, प्रॉपर्टी धारक यांना विश्वासात घेऊन नगरपंचायतच्याही करात वाढ होईल आणि लोकांवरही बोजा वाढणार नाही अशा पद्धतीचा मार्ग काढायचा असंही आजच्या मिटिंगमध्ये ठरलेलं आहे. त्याप्रमाणे उद्याचा जो मोर्चा आणि आंदोलन आहे बंद ते आम्ही मागे घेतले हे आपल्या माध्यमातून सांगतो.
अकोले नगरपंचायतच्या वतीनं पंचवार्षिक फेर आकारणी नोटीस, मूल्यांकन आकारणी नोटीस आपल्या सर्व नागरिकांना आल्या आणि नागरिकांमध्ये एक घबराट खरं तर झाली आणि म्हणून आज अकोले नगरपंचायतमध्ये अकोल्याचे सर्व व्यापारी, तमाम नागरिक यांनी जो उद्याचा मोर्चा आयोजित केला होता, बंद आयोजित केला होता आणि म्हणून नगरपंचायतमध्ये एक संमिश्र असं बैठक त्या ठिकाणी पार पडली आणि म्हणून मी अकोलेकरांच्या नागरिकांना या ठिकाणी धन्यवाद देतो आणि त्यांना आश्वस्त करतो की सदरची नोटीस ही बावीस डिसेंबरपर्यंत आहे. सदर मुदत वाढावी म्हणूनही आम्ही त्या ठिकाणी मागणी केलेली आहे आणि सदर आपण जास्तीत जास्त हरकती त्या ठिकाणी नोंदवाव्या. बावीस डिसेंबरमध्ये जरी मुदत असली तर संबंधित टीपीचे अधिकारी आणि त्यांच्याकडे आपल्याला दाद मागता येईल. आणि सदरची नोटीस आणि सदरचा कर हा अंतिम नाहीये, त्याच्यावरती आपल्याला तो भरलाच पाहिजे असंही सुद्धा निर्णय झालेला नाहीये. त्याच्यामुळं आपण फार काळजी करू नये. निश्चितपणे अकोला नगरपंचायत अकोले नागरिकांचं हित पाहून त्या ठिकाणी जे जे काही निर्णय त्या ठिकाणी आज खरं तर झाले त्यामध्ये काही निर्णय या ठिकाणी मी आपल्याला सांगतो. त्यामध्ये नोटीस देण्यासाठी तारीख वाढवावी, मुदतवाढ मिळावी, जे बी पुढे विषय तो खरं नको होता. शासनाचा शाळा शिक्षण विभाग तो प्रस्ताव आपण शासन कर शैक्षणिक कर रद्द करावा आणि सदरचा कर हा अंतिम नाही आणि म्हणून आपण कोणतीही काळजी त्या ठिकाणी करू नये. आम्ही सर्वजण आपल्या ना अकोले शहराच्या सर्वांगीण विकासासाठी सोबत आहोत, हीच भावना या निमित्तानं.